उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
गोवर्धन शिवारात झालेल्या फायरिंगचे गुन्ह्यातील आरोपी गजाआड. नाशिक तालुका पोलीस स्टेशन आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पथकाची संयुक्त कामगिरी. दिनांक 22 फेब्रुवारी रोजी नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीत गोवर्धन गावात राजीव गांधी नगरमध्ये फिर्यादी किशोर जाधव हे त्यांचे संपर्क कार्यालयासमोर बसलेले असताना संशयित आरोपी तुषार कापसे, रोशन जाधव, राहुल जाधव, अजय कापसे, बाळा माडे आणि इतर संशयितांनी दिनांक 21 फेब्रुवारी रोजी झालेल्या भांडणाच्या कारणावरून कुरापत काढून शिवीगाळ करून यातील संशयित आरोपी रोशन जाधव याने फिर्यादीवर पिस्तूल रोखून जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्तुलाहून गोळी धाडणार तितक्यात फिर्यादीने आरोपीच्या हातातील पिस्तूलच्या खालच्या बाजूने जोरात वर केल्याने पिस्तूलमधील गोळीचा हवेत बार झाला. तसेच यातील इतर आरोपींना हातातील तलवारीचा धाक दाखवून सर्वांनी शिवीगाळ दमदाटी केली म्हणून नाशिक तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांनी सदर प्रकरणातील आरोपींचा शोध घेण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखा आणि नाशिक तालुका पोलिसांच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार स्थानिक गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि नाशिक तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यजित आमले यांनी त्यांच्या पथकांना आरोपीची पूर्व इतिहास आणि त्यांच्या सध्याच्या ठाव ठिकाणाबाबत माहिती काढण्यासाठी सूचना केल्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नवनाथ सानप आणि नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस हवालदार शीतलकुमार गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीवरून यातील आरोपी नामे रोशन दिलीप जाधव, वय 24, राहणार Dharmaji colony, row house number 1, Shivajinagar, Nashik. 2 Tushar Vitthal Kapse, वय 21, राहणार राजीव गांधी नगर, गोवर्धन, तालुका जिल्हा नाशिक. 3 गौरव उर्फ बाळा जयराम माडे, वय 21, राहणार राजीव गांधी नगर, गोवर्धन, तालुका जिल्हा नाशिक. 4 अजय मनोज कापसे, वय 21, राहणार राजीव गांधी नगर, गोवर्धन, तालुका जिल्हा नाशिक यांना पाथर्डी फाटा आणि अंबड परिसरातून शिताफीने सापळा रचून ताब्यात घेतले. सदर आरोपींनी वरील गुन्हा केल्याची कबुली दिली असून त्यांच्या कब्जातून गुन्ह्यात वापरलेले एक देशी बनावटीचे पिस्तूल, एक तलवार, एक धारदार चाकू आणि गुन्हा केल्यानंतर पळून जाण्यासाठी वापरलेली सफेद रंगाची हुंडाई i20 car क्रमांक MH 1 BG 6535 ही जप्त करण्यात आली आहे.
वरील आरोपी 1 ते 4 यांना नाशिक तालुका पोलीस स्टेशनकडील गुन्ह्यात अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपींचा पोलीस पथक शोध घेत आहे. यातील आरोपींविरुद्ध यापूर्वी नाशिक शहर हद्दीतील पोलीस ठाण्यांमध्ये देखील गंभीर गुन्हे दाखल आहेत. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी पेठ विभाग वासुदेव देसले यांचे मार्गदर्शन आणि सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे आणि नाशिक तालुका पोलीस ठाण्याने पोलीस निरीक्षक सत्यजित आमले, सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप खेडकर, संदेश पवार, पोलीस अंमलदार नवनाथ सानप, नंदू वाघ, शीतलकुमार गायकवाड, विनोद टिळे, संदीप नागपुरे, दीपक पाटील, मंगेश पानझडे, निलेश मराठे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम यांच्या पथकाने सदर कारवाई केली आहे.